CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
ईद ए मिलाद निमित्त शिरूर येथे मोफत महाआरोग्य शिबिर संपन्न. शिरूर येथे खिदमत फाउंडेशन यांनी आयोजित केलेल्या महाआरोग्य शिबिराला शहरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असल्याचे पाहायला मिळाले. शिरूर नगर परिषद मंगल कार्यालय येथे आयोजित करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटन दानशूर उद्योगपती प्रकाश शेठ रसिकलाल धारीवाल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदेश केंजळे, माजी नगराध्यक्ष गुलाब शेठ धाडीवाल, माजी नगराध्यक्ष नसीम अजमुद्दीन खान, जिल्हा परिषद अध्यक्ष प्रदीपदादा कंद, माजी उपनगराध्यक्ष जाकीरभाई पठाण, डॉक्टर आकाश सोमवंशी, अस्थिरोग तज्ज्ञ उपस्थित होते. यावेळी प्रकाश शेठ धारीवाल यांनी यापुढील काळात देखील आरोग्य सेवेला प्राधान्य देण्यात येणार असून या आरोग्य शिबिरात आलेल्या प्रत्येक रुग्णालय योग्य उपचार मिळेपर्यंत आम्ही सर्वजण त्याचा पाठपुरावा करू असे सांगितले. या शिबिरात सुमारे 705 रुग्णांची नोंदणी व तपासणी झाली असून मोतीबिंदू 20 शस्त्रक्रिया करण्यात येईल. पुण्यातील doctor DY. Patil Ayurveda Hospital and Research Centre, Pimpri, Padmashri पुरस्कारार्थी doctor Manohar Dole, medical foundation, Narayangaon, Pune, Shri Ganesh hospital, Shirur, doctor Akhilesh Rajurkar, doctor Akash Somvanshi, अस्थिरोग तज्ज्ञ doctor Hemant Palve, MD medicine doctor होते. स्त्रीरोगतज्ञ doctor Sunil Pote, doctor Santosh Patil, doctor Sonali Pote, Neera nursing home Shirur, physiotherapist doctor Kendale madam, doctor Parvez Haji Firoz Bagwan, doctor Vijay Darda, doctor Mahek Shakeel Khan, doctor SN. Khose. शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांचा सहभाग होता. शिबिरातील प्रास्ताविक फिरोज बागवान यांनी केले. यावेळी खिदमत फाउंडेशनचे पदाधिकारी अध्यक्ष आसिफ हाजी हमीद शेख, उपाध्यक्ष हाजी फारुख रजाक भाई बागवान, सचिव हाजी मुस्ताक हाजी उस्मान शेख, सदस्य हाजी फिरोज अब्दुल गफूर बागवान, माजी नगरसेवक अबीद उर्फ मुन्ना मोहम्मद शेख व खिदमत फाउंडेशनमधील सर्व अधिकारी व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शकील मनियार, शिरूर.
हा नाही म्हणून तो दिवस कमीत कमी वर्षातला एखादा दिवस तरी त्यांची आठवण आपण ठेवायला पाहिजे, म्हणून तो खरं आपण दिवस बनवतो. पण त्याचा अर्थ असा नाही की तो एकच दिवस त्यांच्यासाठी महत्त्वाचा आहे. ते 364 दिवस पण तितकेच महत्त्वाचे आहेत. त्यांचं अनुकरण आपण केलं पाहिजे. आणि कालच पैगंबर जयंतीची मिरवणूक खूप चांगल्या प्रकारे आपल्या शिरूर शहरातनं शांततेत निघाली. आपण सर्वजण त्या मिरवणुकीमध्ये आपण सामील होतो आणि खिदमत फाउंडेशनने पैगंबर जयंतीनिमित्त दरवर्षी खूप चांगलं काम, हे खरं फॅमिली मेंबरच आहेत आणि एकमेकामध्ये खूप चांगलं असं काम. त्यावेळेस सगळ्यात पहिल्या वर्षी माझ्याकडे मुश्ताक भाई आले, बोले, खिदमत फाउंडेशन हमको स्टार्ट करना है और ऐसा ऐसा नियोजन है. बोला, मुश्ताक भाई, आप कर रहे पर आगे क्या?
बोले, इसमें वो कोई पॉलिटिक्स नहीं, कोई पक्ष नहीं, कोई नहीं, हम मिलके सब लोगों की समाज सेवा करनी है. मला बहुत अच्छी बात है. आज सांगायला आनंद होतोय की गेली 4 वर्ष ते खूप चांगल्या प्रकारे नियोजन करतात, सगळेजण त्यांना खूप चांगल्या प्रकारे मदत करतात आणि त्यांचं सगळ्यांशी, सगळ्या जणांना, आता म्हटलं पानवाला गेलं गेले की सगळंच होतं, आपण तो परत रिपीट नाही करणार, पण त्यांचं बोलणं वगैरे सगळं इतकं इतकं फॅमिलियर आहे. कधी कोणी रस्त्यावर गेलं तर नमस्ते करणार. त्याच्यामुळे लोकांना काय, आपण दोन शब्द कसे बोलतो आणि त्यांच्याशी कसं वावरतो याच्यावर खरं कुठल्याही समाजामध्ये हेच खूप महत्त्वाचं असतं. आणि ते मला वाटतं यांनी खिदमत ग्रुपने खूप चांगल्या प्रकारे शिरूरमध्ये एक चांगलं आयोजन केले. आज वेगवेगळ्या प्रकारचे इथं काही शिरूरचे डॉक्टर्स आहेत, काही पुण्यावरनं पण डॉक्टर्स इथे आलेले आहेत. आणि जे आपण इथे आपल्याला मग लहान मुलापासून तर ज्येष्ठ व्यक्तीपर्यंत पूर्ण शिबिर इथं करण्याचं खिदमत फाउंडेशनने आयोजित केले. आणि जर त्यांना काही प्रॉब्लेम असतील त्या शिबिरामध्ये, त्या डायग्नोसिसमध्ये काही प्रॉब्लेम असतील, तर मला वाटतं पुढे पण ते काही ना काहीतरी त्यांना सेवा करण्याचा मौका ते देतील. या कार्यक्रमाला आपल्या हार्दिक अशा शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद. यहाँ पर प्रदीप दादा.
लेन दो, लेन दो, हाथ में लेन दो. हातात द्या सगळ्यांनी. हे घे बाळा.
हाजिया
एकदा इकडे दाखवा. हा, पोरं या मग. हा. इकडे इकडे बघ दीदी, इकडे बघा.
मुन्ना भाई, आपसे गुजारिश है कि आप ऊपर आ जाइएगा मुन्ना भाई.
सगळ्याच गोळ्या आहेत. एसीची तिथं जा ना. नको ना आलं तिथं. काय तिथं समोर आहे आतमध्ये त्या रूम मध्ये जा.
दोन्हीमध्ये मोतीबिंदू आहे, ज्याला जास्त असेल त्याचं ऑपरेशन होईल.
सर्व गाडी सोडवायला येईल.
इथं डोळ्याचं आहे.
हाफिजा कोण आहे? हाफिजा.
समाजसेवेचं एक नवीन मानबिंदू आपल्यासमोर ठेवलेला आहे. म्हणजे आता नुसतं शिबिरच नाही आहे, हे जे आपण कॉट्स वगैरे किंवा बीपी मशीन वगैरे जे अरेंज करतो, हे त्यांनी सांगितलेलं मी तुम्हाला सांगतो की हे कॉट जे पेशंट असतात त्यांना फ्री ऑफ कॉस्ट वापरण्यासाठी दिले असतात. हे कॉट, बीपी मशीन, वॉकर त्यांचं काम झाल्यानंतर ते परत आणून देतात, परत दुसऱ्या पेशंट, एका पेशंटकडून दुसऱ्या पेशंटला असं असं वाढत जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की बरेच लोक शिबिरं घेतात. मी राजकीय शिबिरं करत नाही, मी राजकीय शिबिराला जात नाही. हे जे शिबिर करतात हे निस्वार्थ शिबिर आहे, म्हणून मी इथे. बऱ्याच वेळा काय होतं की राजकीय शिबिरं ठेवतात, भरपूर हे करतात. मी माझे सगळे मित्र पण मी त्यांना पण सांगत असतो की कार्यक्रम ठेवलं तर तुम्ही बाकीच्या कोणालाच हे करू नका, तुम्ही औषधं द्या, पेशंट आले त्यांना हे करा. आणि मी आता व्यासपीठावरच्या सगळ्या लोकांना विनंती करेल की आम्हाला आमचं काम करू द्या, तुमचं काम झालंय, लवकरात लवकर हे करा, मला पेशंट पाहू द्या, एवढंच म्हणणं आहे माझं, बाकी काही नाही.
चौथ्या वर्षाच्या शुभारंभाच्या निमित्ताने उपस्थित असणारे, आताच मला प्रकाश भाऊंनी सांगितले की कोणाची नावं घेऊ नका, त्यांच्या हस्ते उद्घाटन झालेले आहे. आणि या ठिकाणी उपस्थित असणारे मंचावर सर्व, आता किरण पठारे या ठिकाणी कैलासवासी माऊली नेहमी सांगायचे, इथं सर्वजण नाव घेण्यासारखे, नाव ठेवण्यासारखं कोणी नाही. त्यामुळं सर्व उपस्थित व्यासपीठ आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी, गेली 4 वर्षापासून खिदमत फाउंडेशन हे चांगल्या पद्धतीचं विविध सामाजिक
सर्व व्यासपीठावर उपस्थित असलेले जागतिक कीर्तीचे उद्योगपती माननीय प्रकाश भाऊजी धारीवाल आणि व्यासपीठावर असलेले आमचे माननीय गुलाबशेठ धारीवाल, आमचे पोलीस निरीक्षक साहेब पेंडल साहेब, तसंच जाकीरभाई पठाण, धरक साहेब आणि उपस्थित असलेल्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी येऊन आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली व आलेले सर्व पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते. आज खिदमत फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही शिरूरमध्ये काही उपक्रम राबवत आहोत. यामध्ये आम्ही 2000